नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाची बालभारती प्रकाशनाची विज्ञान आणि तंत्रज्ञान प्रात्यक्षिक कार्य नोंदवहीमधील भाग एक प्रात्यक्षिक क्रमांक अकरा पूर्ण करणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला इयत्ता दहावीच्या वर्गाची नवनीत प्रकाशनाची विज्ञान प्रात्यक्षिक कार्य नोंदवही, सेमीच्या वर्गाची science and technology practical book, इयत्ता दहावीच्या वर्गाची संरक्षणशास्त्र कार्यपुस्तिका, संरक्षणशास्त्र मार्गदर्शन नोंदवही, गणित प्रात्यक्षिक पुस्तिका, जलसुरक्षा वही, शारीरिक शिक्षण मार्गदर्शन व नोंदवही पूर्ण करायची असेल तर या सर्व विषयांची प्लेलिस्ट आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. ती प्लेलिस्ट पहा आणि आपली वही पूर्ण करून घ्या. पुढे आहे प्रात्यक्षिक क्रमांक अकरा. उद्देश, साहित्य आणि रसायने देण्यात आलेली आहे. आपल्याला आकृती काढायची आहे आणि नावं द्यायची आहेत. या ठिकाणी आपण आकृती काढलेली आहे आणि नावे दिलेली आहेत. पुढे आहे कृती आणि निरीक्षण तक्ता आपल्याला पूर्ण करायचा आहे. ॲल्युमिनियम अभिक्रिया होत नाही, झिंक अभिक्रिया होत नाही, लोखंड अभिक्रिया होत नाही आणि तांबे या कॉलममध्ये देखील लिहायचे आहे अभिक्रिया होत नाही. निष्कर्ष, अनुमान, दिलेल्या धातूंच्या क्रियाशीलता उतरत्या क्रमाने ॲल्युमिनियम, जस्त, लोह, तांबे. वरील प्रयोगात ॲल्युमिनियम हे सर्वात जास्त प्रतिक्रियाशील धातू असल्याचे आढळले, कारण ते जस्त, लोह आणि तांबे विस्थापित करते. तांबे हा सर्वात कमी प्रतिक्रियाशील धातू असल्याचे आढळून येते, कारण ते सॉल्ट सोल्युशनमधून कोणत्याही धातूचे विस्थापन करत नाही. पुढे आहे बहुपर्यायी प्रश्न. प्रश्न क्रमांक एक, जस्त हा तांब्यापेक्षा जास्त क्रियाशील आहे हे दाखवणाऱ्या प्रयोगाची योग्य कृती. त्याचा अ पर्याय बरोबर आहे. कॉपर सल्फेटचे द्रावण तयार करून त्यामध्ये जस्ताची पट्टी बुडवा. दुसरे विधान, त्याचा क पर्याय बरोबर आहे. तिसरे विधान, लोखंड हे टिंबटिंब, त्याचा ड पर्याय बरोबर आहे, ॲल्युमिनियमपेक्षा कमी क्रियाशील आहे. चौथे विधान, त्याचा ड पर्याय बरोबर आहे, रंगहीन. आणि पाचवे विधान, खालीलपैकी कोणता पदार्थ निळ्या रंगाचा असतो, त्याचा अ पर्याय बरोबर आहे, C U S O four.
प्रश्न एक, प्रयोग करण्याआधी सर्व धातूंचे तुकडे सँडपेपरने का घासावे लागतात? उत्तर, धातूच्या पृष्ठभागावर वातावरणातील इतर घटकांची अभिक्रिया झाली असल्यास त्याचा अभिक्रियेवर परिणाम होईल व निष्कर्ष अचूक येणार नाही, म्हणून तो थर स्वच्छ व्हावा म्हणून सर्व धातूंचे तुकडे सँडपेपरने घासणे गरजेचे आहे. त्यामुळे धातूवर चढलेला त्या धातूच्या ऑक्साईडचा थर तसेच गंज निघून जाईल. दुसरा प्रश्न, प्रत्येक धातूची त्याच्या स्वतःच्या क्षाराशी अभिक्रिया का होऊ शकत नाही? कारण विस्थापन अभिक्रियेत कमी अभिक्रियाशील मूलद्रव्यांच्या आयनांची जागा दुसरे जास्त अभिक्रियाशील मूलद्रव्य स्वतः आयन बनवून घेते व दिलेल्या उदाहरणात तांबे कॉपर सल्फेट यातील घन आयन हे सारख्याच धातूचे आहेत, म्हणून प्रत्येक धातूची त्याच्या स्वतःच्या क्षाराशी अभिक्रिया होऊ शकत नाही. प्रश्न क्रमांक तीन, आयोडीन, फ्लुओरिन, ब्रोमिन, क्लोरीन या अधातूंना क्रियाशीलतेच्या उतरत्या क्रमाने मांडा. फ्लुओरिन, क्लोरीन, ब्रोमिन, आयोडीन या क्रमानुसार सर्वात जास्त क्रियाशील फ्लुओरिन आहे, तर आयोडीन हा सर्वात कमी क्रियाशील अधातू आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण भाग एक मधील प्रात्यक्षिक क्रमांक अकरा पूर्ण केलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.